नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and blog. तर आज आहे मग गुढीपाडवा आणि आपलं मराठी नवीन वर्ष. तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मी ब्लॉग सकाळी स्टार्ट केला आहे, तर तोपर्यंत तुम्ही बघून या, नंतर आपण इथून पुढे काय होतं ते नक्की कार्य करू.
हॅपी गुढीपाडवा.
मिस्टर मनगुतकर तयार आहेत, मी तयार आहे. मी मस्त अशी साडी नेसले, खूप दिवसांनी ह्या साडी नेसले. कशी वाटते माझी साडी?
छान वाटते साडी पण आणि साडीवाली पण.
हाय फ्रेंड्स, तर मी आता बनवते पुरणाची पोळी. सो इकडे आमची डाळ शिजले, ऑलमोस्ट डन झाले शिजून. दूध ठेवले आणि दुसरीकडे भात आणि बटाट्यासाठी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाटे उकडत ठेवले. सो आता माझी ही तयारी चालली. मी आता पटकन पुरण बनवून घेते आणि मग आपण भेटू. आजच्या सणाच्या दिवशी आमच्याकडे एक पाहुणा आला होता. सो मी त्यांच्यासाठी खायला म्हणून पुरणपोळी ठेवली, ताटामध्ये ठेवली, पण त्यांनी काय खाल्लं नाही, लगेच ते निघून गेले. पण या खिडकीवरती बसून त्यांचं काव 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 चालू होतं कावळ्याचं. सो मला वाटलं कोणतरी पाहुणा आला आहे आमच्या घरी, की त्यांनी की त्याला काहीतरी पाहिजे म्हणून. सो मी त्याच्यासाठी पुरणपोळी काढून ठेवली होती, पण त्यांनी काही खाल्ली नाही, तर असाच निघून गेला. आज नाही, आज नाही, झाला शिमगा.
दीदी ये बाय इकडे.
नो बेटा, ये इकडे.
चल चल.
देव बाप्पाला नमस्कार करायचा. या, कसा नमस्कार करायचा बाप्पाला? ये ना बाबू.
ये ये बापा इकडे ये. चल ये बाबा इकडे ये. या.
निधी, चल देवबाप्पाला नमस्कार करायला.
मागतो आता मग द्यावे सर्व सुख. नारळ वाढवायला पाहिजे गुढीला, गुढी आता नाही आमची.
बाबा मामते मा बाबा
हा.
मामते मा मामते मा मामते मा
दीदी
दीदी.
चल नमस्कार.
निशांत
ये बाबू, नमस्कार करा देव बाप्पाला. हा नमस्कार करा, नमस्कार करा बाप्पाला. ते बाबा नमस्कार करतायत.
ये बाळा इथे नमस्कार. बाप्पा बाप्पाला नमस्कार.
काका कसे करतात पूजा?
पूजा कशी करतो काका?
टिक्का लावतात ना निशांकला?
काका कसं लावतो काका?
हॅपी गुढीपाडवा,
गुढीपाडव्याच्या तुला आणि निशांकला, निधीला आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हॅपी गुढीपाडवा,
तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
हॅपी गुढीपाडवा बाबू.
नाही
न माझी तयारी केलेली आहे. मी मस्त अशी साडी नेसले. म्हटलं चला, तसंही आम्ही बरेच वेळाला साड्या वगैरे नेसायचं टाळाटाळ करतो बायका, पण आज म्हटलं चला चांगला मुहूर्त आहे तर मस्त अशी साडी नेसावी. सो छान अशी साडी नेसली. किती वेळ घालते मला माहीत नाही, पण आता पूजा करताना तर मी साडी नेसले होते, मला छान वाटलं. सो आजचा नवीन वर्षाचा तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
ए राहू दे आता, राहू दे.
बाकी है अभी.
आमच्या लक्ष्मीच्या यात्रेला या, यात्रेला या.
आमच्या यात्रेला या हो.
उलटी पत्रिका जरा.
पत्रिका जरा ती एडिट कर. आमच्या महालक्ष्मी यात्रेला या, बावीस वर्षांनी होते. सहकुटुंब सहपरिवार या. ओके,
परी आमच्या यात्रेला यायचं. हा
यायलाच लागतंय.
येता येता
आमच्या महालक्ष्मी यात्रेला या सहपरिवार सगळे सहकुटुंब. तीस तारखेला यात्रा चालू होणार. एक एक मेला जेवण आहे आणि दोन मेला आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हा मच्छी मिच्छी मिळणार नाही, मटण मिळेल पोटभर.
हा चला, आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा,
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला पण सगळ्यांना. हॅपी गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा बाळा. निशांत हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
निशांत
हॅपी गुढीपाडवा.
मोठी कुठे गेली?
मोठी हो. हॅपी गुढीपाडवा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
राहू दे, राहू दे.
अरे तुझ्या हॅपी गुढीपाडवा.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा. नमस्कार कर रे, पाया पड. हा, पाया पड.
केस कापून तेल लावले ते.
आता नको.
तर मंडळी, आमच्या आईकडून येताना आहो गावाला गेलेले त्यावेळेला अमृत स्पेशल हा पापड आटा आणला आहे, तो मी इथे घेतलेला आहे. आता हे मळून ठेवते, म्हणजे मला पापड बनवायला बरोबर. गेल्या वर्षी मी आणलं होतं निधी, गेल्या वर्षी मी आणला होता, पण ह्या वर्षी नवीन आणला. आणि गावाला जायच्या आधी म्हटलं हे पापड बनवून ठेवावे. माझा एक पाप एक किलोचा करायचा, सुप्पीचा पण करायचा आहे. तो इकडे सुप्पी मॅडम आलेले आहेत पापड करण्यासाठी, पण आम्हाला आता पोरं करू देतील की नाही गॅरंटी नाही आहे.
हे काय?
है ना निशू?
हा, हे हे हे
Boy,
इकडे अभ्यास चाललेला आहे.
हे हे हा, हे frog, हे
cat, hey dog, hey dog, hey
हे
hey hey
Hen.
हे
hey hey
Ice cream. Ice cream.
Ice cream,
ice
हे.
hey ice cream,
हे जोकर, हे
joker, hey hey go kangaroo, lion,
kangaroo, हे lion.
Lion येतं तुला? हां बघ
थांब थांब
थांब थांब,
निशांक दीदी सांगते.
थांब थांब थांब. उठ उठ उठ.
निशांक पण सांगणार होता.
हे काय?
ते काय आहे पल्ली? ते काय फर्स्ट वालं?
हे mango,
ए ए ए ए.
हे
mango,
हा मँगो आहे, हाही काय?
ऑल ऑरेंज.
हा ऑरेंज,
आणि हे ए नेस्ट.
आंडू,
झालं झाला अभ्यास झाला.
झाला अभ्यास.
चला उठा.
चला.
<laughs> Back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. खूप दिवस झालं मी अजिबात व्हिडिओ बनवला नव्हता. ज्या म्हणजे आम्ही ट्रिपला गेलो होतो त्यानंतर मी व्हिडिओच नाही बनवला, कारण माझे जुने व्हिडिओ पेंडिंग होते. माझ्या यूट्यूब चॅनलला काय चालले मला माहीत नाही, माझे व्हिडिओज जात नाहीत. अपलोडिंग करायला गेलं की ते होत नाही, काहीतरी वेगळा मेसेज येतो, तुमचं सिक्युरिटी कोड मागतं. मी मध्यंतरी मी माझा मेल I डीचा पासवर्ड चेंज केला होता, तर मला असं वाटतं की त्याच्यामुळे थोडासा इश्यू येतो आहे आणि माझा व्हिडिओ जात नाही आहे. सो मी असं विचार करते, जर एक खूप माझा प्रयत्न चालू आहेत, यूट्यूबवरती मी सगळे ट्युटोरियल वगैरे बघते आणि ते जर झालं तर एकाच दिवशी सगळे व्हिडिओ अपलोड करीन. पण हा व्हिडिओ तुम्हाला लवकर बघायला मिळेल अशी आशा करते, कारण खूप सारे व्हिडिओ पेंडिंग्स आहेत. निशांकच्या बड्डेपासून, निधीच्या बड्डेपासूनचे व्हिडिओ पेंडिंग आहेत. सो ते एकाच दिवशी मी सगळे अपलोड करणार आहे, त्यामुळं तुम्हाला ते नक्कीच बघायला मिळतील. आणि ह्या व्हिडिओच्या आधी ते सगळे आलेले असतील, त्यामुळे ते जर बघितले नसतील तर नक्की बघून घ्या. एकाच दिवशी मी सगळे अपलोड केलेले.
आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटतोय ते पण सांगा, कारण आज आम्ही बनवतोय लिज्जत पापड घरच्या घरी. तर गावावरून येताना आहोंनी राम बंधूचं जे लिज्जत पापडचं पीठ असतं ना ते आणलं होतं, तयार पीठ. हां मी हो दिसला निशांत? निशांत दिसला? परी दिदी हां दिसली दिसली परी दिदी पण दिसली. हाय. आम्ही आता व्हिडिओ हातात घेतला बनवायला की आम्हाला यायचं असतं, आई मी आई मी आई मी. तो आमच्या नवीन ब्लॉगर आहे. चला आता व्हिडिओ स्टार्ट करतो आणि आम्ही आता जे काही लिज्जत पापड बनवतोय ते तुम्हाला दाखवतो. सो मी पापडाचं पीठ आहो ज्या वेळेला गावी गेले होते त्यावेळेला आईने माझ्या पाठवून दिले. मला एक किलोचे बनवायचे आहेत आणि सुप्रियाला एक किलोचे बनवायचे आहेत. तिलाही मी पा पीठ आणलं होतं. तो हे अशा पद्धतीचं पीठ असतं. हे खोलले कारण आम्हाला पीठ मळायचं होतं. एकाच वेळेला म्हटलं दोघींचे नको, आधी तिचे बनवून घेतो आणि नंतर मी माझे पीठ मळवते. ओके, आता मस्त गोळे करतायत. पीठ मस्त छान मी मळून घेतलं. मॅडम इकडे गोळे करतायत. आम्ही आता पटापटा पटापटा छान पापड बनवून घेतो. आणि इकडे चटई टाकलेली आहे आमच्या गॅलरीमध्ये, मस्त असं ऊन येतं. सो उन्हामध्ये आम्ही सुकत टाकू. है ना सुप्पी मॅडम, काय म्हणताय? गरम व्हायले ना? खूप गरम होते, खूप गरम.
हा दे.
असा घाम तुमच्या घराकडे तिकडे येत नसेल.
येऊ.
ऊन असं येतं आमच्या घरामध्ये, त्यामुळे सकाळची खूप गरमी असते, हीट असते आमच्या घरात. पण दुपारी बारा नंतर जेव्हा थोडंसं ऊन खाली होतं तेव्हा थोडंसं आम्हाला गारवा जाणवतो. पण सकाळी आठ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत भयानकवालं ऊन असतं इथे. सो त्यामुळं गरमी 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 होते आमच्या घरात. चला थोडे पापड लाटून घेते आणि मग आपण हे करूया. चार्जिंग संपले, मोबाईल चार्जिंगला लावतो. काम करण्याचा जोड वाढलेला आहे. एका मॅडमचे आधी झाले, हे एवढे आम्ही आधी केले आणि जेवलो आणि त्यानंतर आता माझे करायला घातलेत.
घेऊ तिथं आणि एक एक टाक.
आणि ह्या पोरीला ते सुकत घालायचं वेड लागले, ती आपली सुकत घालते, म्हणजे सगळे मदत करतायत. ही लाटते, ही माझी पोरगी, आणि सुपीची पोरगी सुकत घालते. आणि इकडे ह्याचं मोबाईल घेऊन चालले. अशा रीतीने आम्ही हे पापड बनवतोय सगळे.
अशा रीतीने आम्ही दोन किलोचे पापड बनवले.
किती किलोचे?
दोन किलोचे.
तुला हे आवडतं उडदाचे पापड?
हा.
खाणारे मुटू मुटू खातील ना, आपल्याला त्रास झाला दिवसभर. तयार पिठापासून पापड बनवले, त्यामुळे वेळ ला लागला नाही जास्त, लगेच पटपट पटपट झाट लाटून झाले. पण सध्या कंटाळा आला खूप लाटण्याचा. सुपी कसे वाटले?
काय देत नाही बाळा. ए दिन्याची.